अंधार दूर करण्यासाठी प्रकाशाची गरज असते आणि प्रकाश हा आपणा सर्वांना विकासाचा रस्ता दाखवत असतो. आदिम काळापासून हे पूर्वी अगदी दोन वस्तू एकमेकावर घासून प्रकाशासाठी ठिणगी निर्माण केली जात होती. पुढं त्याच्यात मानवानं प्रगती साधत आता मॅच, काडीपेटी आणि त्याच्या पुढे जाऊन आता लायटरपर्यंतचा शोध आला आहे. तर ही काडीपेटीच्या ह्याच्यात <clears throat> एका काडीला गंधकाची गुलकई करून त्याचं घर्षण काडीपेटीच्या एक पृष्ठभाग ह्याच्यावर केलं की ठिणगी म्हणजे जाळ लागतो आणि त्याच्यापासून मग पुढं आपल्याला हे करतो. आता याच्यात ह्या ज्या काड्यापेट्या आल्या त्याला ते आता जवळपास अर्धा दशकाहून अधिक काळ झाला आहे. ह्याच्यात वेगवेगळ्या नावानं काड्यापेट्या आल्या, पण ह्या काडीपेटीची किंमत कितीही महागाई वाढली तरी वाढलेली नाही, एवढं नक्की. पण काडीपेटीची नावं काय असावी? भले शेक्सपियरनं नावात काय आहे असं म्हणलं असो, तर एका काडीपेटीचं नाव आहे दुल्हन. आणि समजा एखाद्या कुटुंबातल्या दुल्हननं असा पेट घेतला आणि काय घडवलं तर काय घडू शकतं हे आपण सध्या वाचत असतो. पण दुल्हन नावाची पण काडीपेटी आहे हे मात्र नक्की.